सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. या व्हिडिओमध्ये आपण स्वातंत्र्य दिनानिमित्ताने सोपे भाषण ऐकणार आहोत. चंद्रावरती फडकतो आहे तीन रंगी तिरंगा माझा, जगजेता होतो आहे तीन रंगी तिरंगा माझा, तीन रंगी तिरंगा माझा. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव दिव्या आहे. मी इयत्ता दुसरी शिकते. अध्यक्ष महाशय, वंदनीय गुरुजन वर्ग व माझ्या मित्रमैत्रिणींनो, आज पंधरा ऑगस्ट आपल्या भारत देशाचा स्वातंत्र्य दिन. स्वातंत्र्य दिन उत्साहाने साजरा करण्याकरता आपण सर्वजण इथे एकत्र जमलेलो आहे, उत्साहाने जमलेलो आहे. आपला भारत देश पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त झाला. आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी अनेक स्वातंत्र्य सैनिकांनी प्राणाचे बलिदान दिले. हा दिवस आपल्याला त्यांच्या बलिदानाची आठवण करून देत असतो. आपण या शूरवीरांना आजच्या स्वातंत्र्यदिनी वंदन करीत असतो. ध्वजसलामी, ध्वजगीत आणि राष्ट्रगीताने आपण आपल्या तिरंग्याचा सन्मान करीत असतो. चला तर मग सर्वांनी मिळून भारताच्या प्रगतीसाठी प्रयत्न करूयात. शेवटी एवढंच म्हणेल, सुंदर सुंदर भारत देश, निराळा माझा भारत देश, जग ज्याच्यावर गर्व करेल असा महान माझा भारत देश, असा महान माझा भारत देश. जय हिंद, जय भारत. मित्रांनो, असे नवनवीन व्हिडिओ पाहण्याकरता आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय भारत.